हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. कशात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. हा व्हिडिओ आहे रविवारचा आणि आता वाजले आहेत दुपारचे बरोबर 3 आणि आम्ही जातोय बाहेर. खरं तरी आज व्हिडिओ शूट करणार नव्हते, कारण की माझी तब्येत ठीक नाही आहे. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की आता 4-5 दिवस झाले ना भरपूर खूप अशी थंडी पडली आणि थंडीमुळे मी तरी आजारी पडले, कारण की हलकासा ताप म्हणजे ताप कणकणी अशी आली किंवा सर्दी तरी एवढी जाम सर्दी झाली आहे, खोकला घसा खवखवतो आहे. तर असं मला तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे आज व्हिडिओ शूट करायची इच्छाच नव्हती. तर म्हटलं आता बाहेर चालले तर व्हिडिओ तुमच्यासोबत देखील शेअर करावा. त्यामुळे दुपारचे 3 वाजलेत आणि आत्ता मी व्हिडिओ शूट करायला घेतला आहे. तर आता जे काय होईल तर तेच मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर केले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि बाहेर जायचीसुद्धा माझी इच्छा नव्हती, पण हे बोलले की चल म्हणजे बाहेर फिरून येऊ, त्यामुळे थोडंसं बरं वाटेल. आणि खरंच खूप फ्रेश वाटलं मला बाहेर जाऊन आल्यानंतर, कारण की सहसा मला ना इथे खाली जास्त म्हणजे जाणं येणं माझं नाहीच होत. कधीतरीच मी बाहेर कुठेतरी जायचं असलं तरच जात असते किंवा जास्त तरी मला नाहीच आवडत. त्यामुळे मग मी कधीतरी जायचं असेल तरच जात असते, नाहीतरी जास्त काही जाणं येणं नाहीच होत. तर मग खूप दिवसानंतर बाहेर चालले होते. बाहेर म्हणजे असं बाहेर तर जातच असते, पण इथं खाली जास्त जाणं येणं एवढं नाही होत. तर मग आज आम्ही जात होतो D mart ला आणि आता लवकर जात होतो, कारण की म्हणजे कसं तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे म्हटलं की लवकर जाऊन जे काही मोजकंच असं सामान घ्यायचं होतं आणि पटपट आवरून लगेच घरी येऊ असं ठरवलं. त्यामुळे दुपारचे 3 वाजले होते आणि 3 वाजताच आम्ही निघालो होतो. आणि तसंही D mart मध्ये गेल्यानंतर अजिबात टाईम कळत नाही कसा जातो काय जातो, कारण की कसं एकाच वस्तू म्हणजे सगळं म्हणजे एकाच ठिकाणी सगळ्या प्रत्येक वस्तू एकाच ठिकाणी मिळतात ना, त्यामुळे आपल्याला असं हे बघू ते बघू किंवा हे घेऊ ते घेऊ असं करत आपण सगळीकडे फिरतो आणि कसा टाईम जातो काहीच कळत नाही. आणि आम्हाला मोजकंच असं सामान घ्यायचं होतं असं ठरवलं होतं, पण तिथे गेल्यानंतर भरपूर असं सामान झालं. आणि अगदी म्हणजे कसं घरचं किराणा सामान जो आहे तर तोच भरण्यासाठी आम्ही गेलो होतो. पण गेल्या महिन्यात लेट सामान भरलेलं, त्यामुळे कडधान्य जे आहे तर ते अजूनही होते, कारण की गेल्या महिन्यात लेट सामान भरलेलं त्यामुळे कडधान्य जे आहे तर ते अजूनही होते. त्यामुळे बाकीचं जे उरलेलं सामान होतं तेल वगैरे तर असं घ्यायचं होतं फक्त, आणि तेवढंच आणण्यासाठी आम्ही गेलो होतो. आणि तेवढंच आणायचं म्हणून गेलो, पण भरपूर असं सामान झालं.
आणि मला पण घ्यायचं होतं ते म्हणजे हळदी कुंकवाचा करंट असतो, तर तो एक घ्यायचा होता आणि कुकरमधली भांडी, डबे जे असतात तर ते घ्यायचे होते मला. आणि D martमध्ये गेल्यानंतर मला सगळ्यात जास्त बघायला आवडतं ते म्हणजे भांडी. आणि कारण की माहिती म्हणजे मला माहिती नाही, पण D martमध्ये गेल्यानंतर मला तरी भांडीच जास्त तरी बघायला आवडतं. कारण की म्हणजे जे काय म्हणजे ग्राउंड फ्लोअरला कसं सगळं किराणा सामान मिळतं आणि वरच्या साईडला जे काय सगळी भांडी असतील किंवा खेळणी किंवा असं सगळं ब्लँकेट, हे सगळं कपडे, हे सगळं वरच्या वरती मिळतं आणि खाली सगळं किराणा सामान हे सगळं खाण्यापिण्याचं सगळं मिळतं. आणि ते घेतलं ना की पहिले मी वरती जाते आणि असंच भांडी हे सगळं घेऊ अगर न घेऊ पण बघत फिरते. कारण आता सध्या ना भांडी घेऊन पण काय उपयोग नाही आहे, कारण की आहेत तीच मी भांडी भरून ठेवलेत सगळी. कारण की आता जास्त एवढी आम्ही आहे फक्त दोघंच आणि दोघांसाठी एवढी सगळी भांडी काढायची. आणि मी तरी प्रत्येक महिन्याला घर स्वच्छ करत असते, तर ती भांडी एवढी सगळी घासत बसण्यापेक्षा मी सगळी भांडी भरून ठेवलेत. त्यामुळे आता सध्या भांडी घेऊन पण काय उपयोग नाही, कारण की आता माझ्याकडे सगळे आहेतच भांडी. फक्त आवडतं म्हणून मी हे बघ ते बघ असे बघत फिरत असते. आणि मला आता घ्यायचं होतं तो म्हणजे कुकरमधले डब्बे घ्यायचे होते आणि हळदी कुंकवाचा करंट असतो तर तो घ्यायचा होता, तो घेतला. आणि आता सध्या थंडी पडली त्यामुळे स्किन केअर तर केलीच पाहिजे, जे मॉइश्चराईज किंवा लोशन आणि फेसवॉश तर काय आपण वापरतो, तर त्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. आणि D martमध्ये गेल्यानंतर बघा खर्च हा जास्त होतोच, पण ते प्रत्येकावर अवलंबून असतं. कारण की कसं आहे, प्रत्येकजण वेगवेगळं स्वभावाचं असतं. एखाद्याला असं वाटतं की नाही हे गरजेचं आहे तर हेच घेतलं पाहिजे, तेवढंच घेऊन आपण परत येतो. पण एक दुसऱ्याचं कसं असतं, नाही म्हणजे गरजेचं नसलं तरीसुद्धा हे आवडले म्हणून घेऊ, ते आवडले म्हणून घेऊ. आणि त्यामधली मीच एक आहे, म्हणजे मी पण एक आहे त्यामधली. कारण की माझ्या बाबतीतसुद्धा असं होतं की मीही D martला गेल्यानंतर काहीही आवडलं की घेतलं, काहीही आवडलं की घेतलं, हे असं माझं आहे. आणि त्यामुळे खर्च हा जास्तच होतो. आणि जास्त तरी बघायला गेलं की प्रत्येकाचंच होत असणार आहे असं मला वाटते, कारण की आपल्याला आवडलं ना की आपण घेतोच. तर माझ्या बाबतीत तर हे नेहमी असं होतं, त्यामुळे कधी कधी तरी वाटतं की नकोच जायला, पण चला ठीक आहे. आणि खूप दिवसानंतर आम्ही गेलो होतो खरं तरी. आणि जे काही गरजेचं म्हणजे जे काही सामान घरासाठी घ्यायचं होतं ते घेतलं. त्यानंतर भरपूर असं सामान त्याचं त्यामध्ये माझंच सामान होतं. म्हणजे जे काय सगळं सामान घेतलं, त्यानंतर पटपट असं सगळं आवरून घेतलं. आणि जास्त काही घ्यायचं नव्हतं घराचं सामान, तेल किंवा हे सगळं लिक्विड हे असं घ्यायचं होतं आणि पिस्ता हे असं घ्यायचं होतं. तर ते घेऊन आम्ही कुकरचे डबे, हळदीचा करंटा आणि बाकीचं जे माझ्यासाठी घ्यायचं होतं तर ते घेतलं आणि घरी परत आलो आम्ही. आणि खूप दिवसानंतर म्हणजे कसं बाहेर फिरून आल्यानंतर खरंच खूप फ्रेश वाटत होतं मला. पहिले तरी जायची इच्छाच नव्हती, पण हे बोलले चल असंच फिरून येऊ जेणेकरून तुलाही बरं वाटेल. आणि तसंही परत मग D mart ला जायला टाईमही नव्हता, कारण आज संडे होती, त्यांना सुट्टी, त्यामुळे मग परत नंतर मग जायला टाईम नव्हता. त्यामुळे म्हटलं आजच जाऊन येऊ. आणि जाऊन आल्यानंतर फिरून आल्यानंतर खरंच खूप फ्रेश वाटत होतं मला, नाहीतरी माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे जायची इच्छा नव्हती मला. आणि आज तरी पूर्ण दिवस मी आराम केला होता, म्हणजे फक्त 1-2 तास तरी D mart ला आम्ही जाऊन आलो आणि त्यानंतर पूर्ण दिवस आराम केला होता. सकाळीही जेवण नाश्ता असं बाहेरून आणलेलं आणि संध्याकाळचं जेवणही बाहेरूनच आणलं होतं, कारण मला काहीच करायची इच्छा होत नव्हती. म्हटलं चला एक दिवस आराम करू पूर्ण आणि सकाळचं संध्याकाळचं जेवण हे बाहेरूनच, नाश्ता असं सगळं आज बाहेरूनच आणलेलं. आणि असा पूर्ण दिवस माझा गेला, फक्त आराम आणि आराम. फक्त 2 तास D mart ला गेलो होतो बस तेवढंच. दुपारचे 3 म्हणजे 3 वाजताच आम्ही गेलो होतो, जेणेकरून कसं पटपट असं लवकर आता मोजकंच घ्यायचं होतं, त्यामुळे म्हटलं की लगेच होईल आणि लगेच आम्ही येऊ. पण मोजकंच सामान घ्यायचं म्हटलं की ते कधीच मोजकं सामान होत नाही, एक्स्ट्राचं का काही ना काहीतरी वाढतंच आणि एक्स्ट्राचं सामान हे आणतोच आपण, आवडलं की घेतलं असं होतंच आहे प्रत्येकासोबत. पण ठीक आहे, मी सामान आणलेले चेक करत होते, म्हणजे सगळं घेतलं आहे का व्यवस्थित, आणलं आहे का, आणि सगळं ते सामान मला आता डब्यांमध्ये भरून ठेवायचं होतं. आणि तसंही आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या मला सगळं घर स्वच्छ करायला काढायचं आहे, पण मला असं झालं की मला ते सगळं होईल का ना होईल, कारण की तब्येतीमुळे, कारण मग अजून जास्तच आजारी पडायला नको. त्यामुळे माझं असं चाललेलं की काढू की नको काढू, कारण आता गुरुवारचे उपवास सुरू होतील आणि कुठलाही सणवार आला की मी घर सगळं स्वच्छ करून घेतच असते, पण बघू उद्याचं उद्या. हे सगळं आणलेलं सामान मला डब्यांमध्ये भरून ठेवायचं होतं आणि हे 2 डब्बे घेतले होते मी, आणि हळदीचा हा करंटा आणि बाकीचं जे काही आता थंडी आहे म्हटल्यानंतर लागणारच. तर असा होता आजचा हा पूर्ण दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये. बाय.